आणि काश्मीरमधल्या पहलगाममधील बैसरान खोऱ्यामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात आता पाकिस्तानच्या विरोधात कारवाया करायला भारतानं सुरुवात केली. या कारवायांना वेग आलाय. लष्कराच्या बैठकीनंतर पंतप्रधान narendra modi आणि mohan bhagwat यांच्यामध्ये बैठक सुरू झाली आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे. त्या अगोदर लष्कर आणि राजनाथ सिंग आणि अमित शहा यांच्यासोबत narendra modi यांची एक बैठक पार पडली. लष्कराच्या तीनही सेना दलांचे प्रमुख यावेळेस उपस्थित होते. या संदर्भात आणखी माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, दिल्लीमध्ये हालचालींना प्रचंड वेग आलाय. बैठका गेल्या काही दिवसांपासून सुरूच आहेत, पण आज मात्र लष्कराच्या प्रमुखांची, narendra modi यांची, संरक्षण मंत्र्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये काय काय झालंय?
बिलकुल, तिन्ही दलांची ही बैठक पार पडलेली आहे. यामध्ये राजनाथ सिंग पण होते आणि सर्व मुभा देण्यात आलेली आहे की कारवाई करण्याची. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी सुद्धा जेव्हा उरीवर हल्ला करण्यात आला होता तेव्हा बालाकोटच्या विरोधामध्ये जी कारवाई करायची होती तेव्हा मुभा देण्यात आली होती. तसंच आता सुद्धा मुभा देण्यात आलेला आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे की mohan bhagwat जे पंतप्रधान narendra modi यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत, तर त्या बैठकीमध्ये काय होतंय महत्वाचं, कारण या सगळ्या पार्श्वभूमीवर संघाची पण भूमिका एकच आहे POK घेण्यासंदर्भामध्ये. त्यामुळं अशा वेळी जे जेव्हा जेव्हा महत्वाचे काही निर्णय घ्यायचे असतात तेव्हा तेव्हा mohan bhagwat आणि पंतप्रधान narendra modi यांची भेट होत असते. उदाहरणार्थ राम मंदिरचं जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा mohan bhagwat तिथे उपस्थित होते आणि mohan bhagwat यांच्या हस्ते सुद्धा ती झाली होती. आणि त्यानंतर आताची ही आणीबाणीची वेळ आहे की जेव्हा असं वाटतं की लोकभावना, जनभावना ही आहे की युद्ध होईल, संघर्ष होईल, अशा वेळी mohan bhagwat यांनी पंतप्रधान narendra modi यांना भेटणं हे वेगळे संकेत देत आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल रामराजे शिंदे. तर आधी संरक्षण दलाच्या तीनही प्रमुखांसोबत पंतप्रधान narendra modi यांची बैठक झाली. त्यानंतर mohan bhagwat हे सुद्धा पंतप्रधान narendra modi यांच्या बैठकीला पोहोचले, त्यांच्यासोबत चर्चा करतात. तीनही दलाच्या सेना प्रमुखांना आवश्यक ती कारवाई करा असे स्पष्ट संकेत पंतप्रधान narendra modi यांच्याकडून देण्यात आले. narendra modi.